बिरुदेवाच्या नावानं चांग भलं. आज बिरोबा बनामध्ये बिरुदेवाचा पालखी सोहळा आहे आणि या पालखी सोहळ्यासाठी maharashtraच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविक भक्त या ठिकाणी बिरोबा बनामध्ये आलेले आहेत. भाविक भक्तांच्या मध्ये प्रचंड उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येते आणि या सोहळ्यासंदर्भात माहिती देण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत माननीय आप्पासाहेब कोळेकर, पुजारी आहेत. आप्पा पुजारी त्यांना म्हटलं जाते. त्यांच्याकडून आपण सगळी माहिती या ठिकाणी घेऊया. मामा, गेल्या किती वर्षांची परंपरा आहे या पालखी सोहळ्याला आणि हा पालखी सोहळा का साजरा केला जातो, जरा सविस्तर सांगा.
पालखी सोहळ्याचा असा आहे साहेब, पाची पांडव हिची सेवा करत होतो. सेवा सेवा करत असताना एक दिवशी सेवाला चुकलं.
इकडे या.
एक दिवशी सेवाला चुकल्यानंतर बारा वर्ष वनवास भोगायला लावलेला देव ही काहीतरी देव नाही. बारा वर्ष वनवास भोगायला लावले. तत्व मोहर हे देवाला ही जागा ही धरायचीच होती. हे जागा धरायची असताना देवानं काय केलं, सूर्याबा नरुटे सेवक तयार केला, कावड खांद्याला लावायला लावली आणि दिस मावळा की राहायचं आणि पाटचारला जाऊन सूर्याबा आंघोळ करून पाणी आणणार, देवाची पूजा करणार. देवा हे जागा कसा काय, हे ही जागा बरोबर नाही, चल मोठ्या गावाला. चौखंड पृथ्वी दहावी खंड काशी, चौदा ताळ कोकण, अठरा लाख भगवान, ऐंशी लाख वराड फिरून ही फिरून जागा धरलाय. या जागेचं एवढं महत्व वाढवलंय. तीन तळाचं गमन करणार देव आहे. ही काहीतरी देव नाही, पाषाणाचा अवतार आहे. एक अंगारे चिमट नेली आणि जाऊन आपल्या परपंच तरी टाकली तर असं उठू आणणार, कोण आमदार होत नसेल त्याचा खासदार करणार देव आहे.
नमस्कार साहेब. बोला बोला बोला
हा, हे असा देव आहे. हे आता एवढं भाविक दहा हजार पब्लिक इथे का सेवेसाठी येते, काय देवासाठी येत नाही, सेवेसाठी येते. देवा माझा कोण मला काय तर परपंचात बरकत दे, आज माझ्या लेखाला मूल नाही, माझ्या लेखाला मुलगा होऊ दे.
गुरुदेवाच्या नावाने पुढं
मग हे त्यापासून आज हजार वर्षाची परंपरा आहे. हे शिलग्न तयार झालंय. ही शिलग्न अशी आता देव असं शिलग्न निघणार, आपल्या देवाला येडा घालणार, फिरून येणार. पोलीस पाटीलाचा मान आहे ह्या पालखीला ओवाळायचा, की पाटील उभा राहिले लोक फेटा म्हणून.
पाटला बोला जरा. हा. हा, बोला पुढं.
असा आहे देव. देव काय तर नाही आणि काय तर चित नाही.
ते काय?
हे काहीतरी चीच नव त्याला बरकतच देणार आणि देवाला कानात जे डोळा करतोय त्याला बरकत देणार बी नाही.
बरोबर
असा देव आहे. त्याचा परपंचाचा सत्यानाश. म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात नामदेव बनगराची कथा सांगतो. नामदेव बनगराला कथेला अन्न नव्हतं पोटाला, वस्त्र नव्हतं अंगाला. देवाची कावड हिंडत फिरत गेली तसं गेल्यानंतर नुसत्या चिपट्याच्या तीन भाकरी केल्या.
बरोबर
तीन भाकरी केल्यावर ही दोघ जण वाटच वारसराच्या निमित्तानं गेलेलो होतं. म्हणजे आपलं पोलीस पाटील कसं आहे तसं आता हे आमच्या गावचा भेंडा आहे.
बरोबर.
म्हणजे पोर ते तिथं गेल्यानंतर आम्हाला आज राहायचं आहे म्हणल्यावर त्याच्या राणीला कोड पडलं. अहो तीन भाकरी केलेले म्हणजे, आणि तीन भाकरी केलेले दोन मुलं आपण दोघं आणि ही दोन पाहुणं ह्या कारवारीत पुजाऱ्याला याशी ना जेवायला कसं तीन भाकरीत कसं जेवायचं कारभारी? अगे रोज येत नसतात आपल्या मंडळावाड्याला. दोघां ह्याला दीड वाढायची त्याला दीड वाढायची, म्हणजे पाटलासारख्याच काम आहे सांगायचं का. आणि आपण जेवायचं नाही दोघं आणि त्या मुलाशिवाय उठवायचं नाही. ती माणसं काय रोज येत नाही आणि काय दसरा रोज नसतो, ही जनता रोज गोळा होत नाही. त्या दसऱ्याच्या निमित्तानच नऊ दिवस गोळा झालेले. मग तांबी भरून गेल्यानंतर देव जेवण असेल देवाला त्याला द्यायचं द्यायचंच होतं. जेवण झालं मला म्हणून होतो आणि तुम्ही दोघं आम्ही दोघं सा साजन जेवूया. आम्ही मगा जेवलोय, मुलं जेवण नाही, तुम्ही दोघं जेवा. एक तास वाढायला लागलं त्याच्या वाड्यात. अरे म्हणला रामदेवा तुझं परिस्थिती आणि आमची परिस्थिती वाजी वाजी नाही, तुझ्या अर्ध्या असली तर कोर कोर चटकून चटकून वाटून खाऊया. मग काय केलं त्या नवरा बायकोने विचार केला, ह्याला एक वाढायची त्याला एक वाढायची आणि एक भाकरी मोडायची, चार कोरा करायच्या आणि त्या चौघा ताटाला लावायच्या, पुन्हा धीच म्हणायचं नाही. भगवंतांना असं म्हणल्याबरोबर पहिल्या भाकरीला हात लावल्याबरोबर काय केलं, वाटवा सोडला, भांडारा काढला आणि दूर दूर फेकल्यानंतर सात आठाला सहा भाकरी लावल्याबरोबर टोपल्या शिल्लक तीन होते. देवान दिलेलं कधी सुद्धा सरणार नाही, माणसानं दिलेलं कधी सुद्धा फुरणार नाही.
अरे वा, देवानं दिलेलं कधी सुद्धा सरणार नाही आणि माणसानं दिलेलं कधी पुरणार नाही, असं या ठिकाणी आप्पा पुजाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि हीच बिरुदेवाची ख्याती आहे, महिमा आहे.